Welcome to my live. स्वागत आहे सर्व त्या लाईव्हमध्ये. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. Welcome my live. स्वागत आहे सर्व लाईव्ह मध्ये. भारत दादा नमस्कार, स्वागत. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ दादा. झाला का दादा चहा नाश्ता वगैरे? भारत दादा, चहा नाश्ता झाला का? स्वागत आहे सर्व दादांचं लाईव्ह मध्ये. बोला. क्रांतीताई, स्वागत आहे. स्वयंपाक चालू आहे का ग? हा, हो ताई.
कशा आहात ताई तुम्ही? खूप खूप स्वागत आहे ताई लाईव्ह मध्ये. बोला. सर्वांनी लाईव्ह लाईक करा. काय भाजी केली? भाजी नाही केली अजून, भाजी बाकी आहे करायची. भाकरी चालू आहे ताई.
भाकरी खात नाही काय?
कशी जायची मोठी?
मग वाटाय खाताय.
मुलं गेली का शाळेत? शेतात जाता का? हो हो ताई, शेतात जातो. काय पिली नाहीस तू? मग नाही म्हणायला काय झालं? हे बघा हिचं काय चाललंय, हे बघा. दिसते का? सरुताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. गेली तिकडे.
मग भाकरी
सीमाताई गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, राधे राधे.
मग खाऊन जेवायचं.
मग काय? हा, दुखात आले ते. हिला जरा दूध द्या काय.
अगं पप्पाला काय सांगते?
काय
आता पेले नाही विचारा.
पेल्यास की आणि काय ग? हा, का पेल्यास की आता? हा, नाही लबाड बोलत्याच लबाड का?
आता दोस्त नाही.
हा, सर मला वाट सोड.
तिकड तोंड करून बघते. गेलं वाट सोडून.
चल, जाणार आहे नाही हा. काय आहे? केल्याचं नाही आणि काम केल्यास मग.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सरुताई, स्वागत आहे. एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा ताई तुम्हाला पण. कोणत्या गावात राहते ताई? मी कर्नाटक बेळगाव जिल्ह्यावरून आहे. लाईक केले, धन्यवाद सरुताई. गावाला कोणत्या गावाला राहते? मी कर्नाटक बेळगाव जिल्ह्यावरून आहे ताई. नमस्कार क्रांतीताई. Seema तुला पण गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग ताई. निशाताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सीमाताई नमस्कार. नमस्कार निशाताई. क्रांतीताई नमस्कार. निशाताई म्हणतायत. पूनमताई हाय. गुड मॉर्निंग पूनमताई. पूनमताई झाला का चहा नाश्ता वगैरे? चहा झाला का? हो हो ताई, झाला माझा चहा. तुमचा झाला का? भांडून भांडून गेली बघा मांजर आमची. तिला आहे ना पप्पा गावात चालले की तिला कॅडबरी लागते, त्या कॅडबरीसाठी एवढं ओरडते ती. <laughs> पूनम ताई गुड मॉर्निंग. निशाताई, निशाताई म्हणतायत. निकिता ताई, निशाताई, निशाताई सॉरी, निशाताई म्हणतायत गुड मॉर्निंग पूनम ताई. पूनम निशाताई म्हणतायत चहा. धन्यवाद निशाताई, खूप खूप धन्यवाद. गुड मॉर्निंग निशाताई, घ्या सर्व. हो हो ताई, खूप खूप धन्यवाद. हो झाला चहा पूनम. मांजर, हा मांजर ओरडते.
तिला कॅडबरी पाहिजे असते ना, तर ती पप्पाला सांगत असते ओरडून ओरडून, नाहीतर मग जाऊनच देत नाही त्यांना.